हॅलो फ्रेंड्स, मी केतकी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे, मुलींना मिळणार आहेत एक लाख रुपये. तर ते कशा प्रकारे मिळणार आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ चालू करूयात. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतरनं तुम्हाला सर्वात आधी आशा सेविका आणि तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये नावाची नोंदणी करायची आहे. ही नोंदणी केल्यानंतरनं आपल्याला आशा सेविका घरी येतात आणि बाळासाठीचे एक कार्ड देऊन जातात. ते असतं मातृत्वतेचं कार्ड, ज्यामध्ये बाळाचे वॅक्सिनेशन्स, त्यानंतर त्याचं ग्रोथ कशा प्रकारे होत आहे याचा सगळा चार्ट दिलेला असतो. तुमचा आर सी एच नंबर त्या कार्डमध्ये असतो, त्यामुळे ते कार्ड घेणे ही खूप गरजेचे आहे आणि हे आशा सेविकाच फक्त प्रोव्हाइड करतात. त्यासाठी तुम्हाला आशा सेविकांकडे तुमचं नाव नोंदणी करणे गरजेचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला अंगणवाडीमध्ये नाव नोंदणी करणे गरजेचं आहे. डिलिव्हरी झाल्यानंतरनं अंगणवाडीच्या मॅडम आपल्याला काही कागदपत्रे मागतात. हे कागदपत्रे आपल्याला त्यांना द्यायचे आहेत. तर हे एक लाख रुपये कशा प्रकारे मिळतात, तर गव्हर्नमेंट ही योजना लाडकी लेक योजना यामार्फत घडवून आणत आहे आणि या लाडकी लेक योजना यातूनच हे एक लाख रुपये मुलींना मिळत असतात. तर त्यासाठी कागदपत्रे काय काय लागतात ते आपण बघूयात. लाडकी लेक योजना यासाठी सर्वात आधी डिलिव्हरी झाल्यानंतरनं बाळाचे म्हणजे मुलीचे जन्म प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट, ज्या ठिकाणी जन्म झालेला आहे त्या हॉस्पिटलमधून तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट मिळते. जर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली असेल तर गव्हर्नमेंटकडूनच तुम्हाला ते दिले जाते. जर प्रायव्हेटमध्ये डिलिव्हरी झाली असेल तर त्यांच्याकडून डॉक्टरांकडून लेखी असं लिहून घेतलं जातं आणि त्यानंतरनं तुमच्या जवळ असलेल्या एका ठिकाणी नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म सबमिट करावा लागतो आणि त्यानंतरनं ते तुम्हाला जन्मदाखला देतात. बाळाचा जन्मदाखला, जन्मदाखला मिळाल्यानंतर बाळाचं आधार कार्ड, बाळाचा जन्मदाखला घेतल्यानंतर बाळाचं आधार कार्ड, आई वडिलांचं आधार कार्ड, तुमचं रेशनिंग कार्ड असेल, जर पिवळं किंवा केशरी रेशनिंग कार्ड असेल तर ते, आई आणि बाळाचं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असलेलं जॉईंट खातं, तुम्हाला एक जॉईंट खातं उघडावं लागतं बाळ जन्मल्यानंतरनं, तर बाळाचं आणि आईचं जॉईंट खातं, वडिलांचे डोमासाईल आणि त्याचबरोबर आहे तो उत्पन्नाचा दाखला, एक लाख उत्पन्नापेक्षा कमी असणारा हा दाखला असावा लागतो. हे सगळे डॉक्युमेंट्स आईचे जे काय आहेत ते लग्नानंतरचे हवेत, म्हणजे आधार कार्डवरती वगैरे नाव बदललेलं हवं आहे, त्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये खातं ब बनवता येणार नाही आहे बाळाचं आणि तुमचं, किंवा बाळाचं जन्म प्रमाणपत्र घेण्यासाठी सुद्धा आईला तिच्या आधार कार्डवरचं नाव हे बदलावंच लागणार आहे. जर नवीनच लग्न झालं असेल आणि प्रेग्नन्सी पहिली असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं नाव चेंज करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ही सर्व कागदपत्रे आणि अंगणवाडीमधून एक फॉर्म भेटतो, तो असतो लाडकी लेक योजना असा लिहिलेला फॉर्म.
तर तो फॉर्म तुम्हाला घ्यायचा आहे, तो तुम्ही स्वतः घरी भरायचा आहे फॉर्म. त्यानंतर ते कागदपत्रे जॉईन करायचे आहेत त्या फॉर्मला आणि ते सगळे कागदपत्रे तो फॉर्म ते घेऊन तुम्हाला अंगणवाडीमध्ये अंगणवाडीमध्ये तो फॉर्म आणि ती सगळे डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर त्या अंगणवाडीच्या ज्या मॅडम असतात त्या त्यांच्या सुप्री सुपरवायझरला आणि त्याच्यानंतर न वरती जी काही त्यांचं हेड ऑफिस आहे त्या ठिकाणी तो फॉर्म सबमिट होतो आणि सबमिट झाल्यानंतर बाळ एक वर्षाचं झाल्यानंतरनं तुम्हाला पहिला हप्ता हा येतो. पहिला हप्ता हा पाच हजारापर्यंत असतो. त्यानंतरनं बाळ अठरा वर्षाचं होईपर्यंत थोडे थोडे करून हप्ते येतात, म्हणजेच एक लाख रुपये पूर्ण अठरा वर्षापर्यंत तुम्हाला येत असतात. अशा प्रकारे मुलीच्या नावावरती गव्हर्नमेंट लाडकी लेक योजना यामार्फत एक लाख रुपये हे प्रोव्हाइड करत असतं. मुलगी मुलगी ज्यावेळेस अठरा वर्षाची कंप्लीट होते त्यानंतरच तुम्हाला हे पैसे काढता येतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या जवळपासच्या अंगणवाडी आणि आशा सेविका यांना नक्की भेट द्या. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.